नंदी देवाआज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा. देवा तुझी शिंगे किती सुंदर डौलदार, पाठीवरी रेशमी झूल शोभे तुला फार. देवा तुझी शिंगे किती सुंदर डौलदार, पाठीवरी रेशमी झूल शोभे तुला फार. तुझा सारा साज पाहून वाटे समाधान, नंदी देवाआज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा. शिंगांना शिंगोट्या चौरंग ऐटरे निराळा, मटक्या शोभून दिसती तुझी या कपाळा. शिंगांना शिंगोट्या चौरंग ऐटरे निराळा, मटक्या शोभून दिसती तुझी या कपाळा. गळा घुंगर माळा देवा मस्त तुझी शान, नंदी देवाआज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा. वाद्य संगे मिरवणूक काय वर्णू मजा, घरोघरी भक्ती भावे होई तुझी पूजा. वाद्य संगे मिरवणूक काय वर्णू मजा, घरोघरी भक्ती भावे होई तुझी पूजा. पुरणपोळीच्या जेवणाने होई रे सन्मान, नंदी देवाआज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा.